नमस्कार मंडळी, आज ना मी तुमका एक पावसाळ्यात भेटणाऱ्या रानभाजीची ओळख करून देते. खूप दिवस झाले म्हटलं व्हिडिओ टाकूया टाकूया, पण वेळच भेटणार नाही. तर झाला असा ना की आम्ही जूनच्या लास्ट महिने म्हणजे लास्ट तारीखला आम्ही गेलेलो गावी. तर तेव्हा पप्पांका आमच्या कोमचो खायसारखे दिसले. कोमचो माहिती आहेत ना, बेटीचे कोंब किंवा चिवारीचे कोंब पण म्हणतात एका. अजून पण काहीतरी नावं असतली, पण माका तरी दोनच नावं माहिती आहेत. तुमका माहिती असली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तेव्हा खूप पाऊस पडा होतो आणि तेव्हा कशी सुरुवात असता ना, त्याच्यामुळे एवढ्या लवकर कधी काय बेटीचे कोंब येणार नाही, म्हणजे चिवारीचे कोंब एका थोडा वेळ लागता, गणपतीच्या आसपास वगैरे हे जास्त असतात. तर आई म्हणा लागली काय मिळायचे नाही, तरी म्हटलं जाऊन बघूया, भेटले तर भेटले, कारण त्यांची खूप खाऊची इच्छा होती. कारण ऑपरेशन झाल्यापासून त्यांका काय खाऊकच मिळणार, फक्त लिक्विड डाएटवर सध्या. मग म्हटलं जाऊया, जाऊन तरी बघूया, भेटले तर भेटले. मग आई आणि मी गेलो. पहिल्यांदा तर खूप फिरलो फिरलो, सगळीकडे जी माहिती होता तिकडे तिकडे फिरलो, तर तिकडे सगळी काय मेलेली झाडं होती. मग आमका ही पहिली भेटलं, ह्यो जो कोंब दिसता तो, ह्यो एकच पहिलो मिळालो, बाकी सगळी झाडं मेलेली होती. म्हटलं मग आता काय फायदो नाही, दुसरीकडे आई म्हणाली दुसरीकडे जाऊन बघूया. मग आई आणि मी गेलो दुसरीकडे, असंच फिरत फिरत. पाऊस पण जास्त होतो, त्याच्यामुळे जास्त फिराक पण मिळत नसला, कारण गावाकडे म्हटल्यानंतर ओढ्या नाल्यांका पाणी जास्त असता, झाडांका तर विचारूच नको. आणि मग भेटले आमच्या आईक, सुरुवात तर झालेली मस्तपैकी, पहिले चार पाच हे भेटलेले दिसतात ना हातीत तिच्या, तर ते आमका भेटले चार पाच.
हे दाखय गे काढलंय ते.
मग म्हटलं आता चार जरी भेटले तरी पण ठीक आहोत, त्याचे आम्ही रस्सा बनवून त्यांका देऊ शकतो पिऊक, कारण बाकी तर ते काही पिऊक शकणार नाही, फक्त लिक्विड डाएट घेऊ शकतात.
हा.
म्हणून मग आमका हे चार भेटले. नंतर हळूहळू आम्ही पुढे पुढे बघत गेलो तर काय कुठे काय दिसत नसतं. म्हटलं आता हे चारच घेऊन गावाक घराक जाऊचा लाग कसं दिसलं. नंतर थोड्या वेळाने अजून फिरलो, तर मग अजून पुढे गेल्यानंतर आई म्हणायला लागली आता काय झाडं सगळी संपली, एवढीच झाडं असत. मग अजून तिथेच भेटले दोन तीन. हे बघा, हे काढूचे पण एकदम सोपे आहोत, काय जास्त कष्ट घेऊचे लागणार नाही, जसे कणकीच्या कोंबांका घेऊचे लागतात. फक्त काय जरासे तुम्ही ते का जरासं असं दाबल्यात मग ते येतात खाली, असे ओढल्यात की असे वर धरायचं आणि ओढायचं. हे बघा, हे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात कसे काढूचे लागतात ते. हे बघा, खाली फक्त मुळाच्या इथे धरून हे करायचं, मग ते आपोआप येतात, असे खालून तुटून येतात.
आणि मग एवढे आमका भेटले फायनली. मग आम्ही गेलो. म्हटलं आता बस झाले एवढेच, अजून काही फिरायला नको, कारण पाऊस पण भरपूरच होतो. आणि एका पण होळाक पण पाणी जास्त येतं ना, मग नंतर प्रॉब्लेम होतो जाऊचे सगळीकडे.
बघूया खूप इला काय.
म्हणून म्हटलं आई आणि मग मी सुटलो, घरी गेलो. तुम्ही या व्हिडिओत बघू शकतात, ह्या व्हिडिओमध्ये तुमका दिसतलाच की किती न्हंयत पाणी होता आता. खूप म्हणजे भरपूरच पाणी इलेला. आणि मेन म्हणजे थंयसर आम्ही जाय होतो थंयसर नस ह्या होता काय जावचे म्हणजे साकव नसलेलो की कायच नसलेलो, त्याच्यामुळे जावचे पण प्रॉब्लेम. जर माणूस हवान गेलो तर डायरेक्ट न्हंयत जातलो. बघा ह्या तुमका आता दिसतला हयसर पाणी कितके आसा ता बघा जरा, भरपूर पाणी इलेला. आणि म्हणजे कसं डायरेक्ट तो म्हणजे ओढो जो असा ना म्हणजे ह्या होळ तो डायरेक्टच हा नाही, त्याच्यामुळे बघा पाणी बघा, जर माणसाचो हात सुटलो किंवा काय झाला तर डायरेक्ट न्हंयत. हे बघा इथून असं जावचं लागता आणि माणसाचो हात सुटलो किंवा झाडाक धरले आणि हात बीत सुटलो तर गेलो माणूस डायरेक्ट न्हंयत. आमच्या गावाकडे म्हणजे सगळीकडे कसं असे व्यवस्थित रस्ते नाही ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतात सगळीकडे फिरायचे बिरायचे. असे पायवाट असतात पण असे किचकटवाले पायवाट, त्यातून सगळं चिखल असता या असता. इकडे पण पाणी होता. त्यावेळी आम्ही गेलेलो गावात तेव्हा भरपूरच पाऊस पडा होता, त्याच्यामुळे भरपूरच प्रॉब्लेम आला. काही चार भेटले, म्हटलं एवढंच बस झाले, त्यांच्यापुरती तरी म्हटलं नक्कीच होतं. मग हे आम्ही घेऊन गेलो. हे बघा ह्या जो दिसता ना, ह्या इथून आमच्या म्हणजे इथून हे बघा हे ज्या हाती आमची तीन इकडे फक्त तीनच घरं असत आम्ही राहतो थंयसर. आणि बघा ही त्यांची सगळ्यांची शेती बघा ही दिसता ती. सगळ्यांचं काम चालू होता, पावसातले दिवस होते ना, त्याच्यामुळे तरव बिरव घातलेले बघा, एवढेच भेटले आमका. आणि मग काय आईन उशीर न करता लगेचच हे बघा हे का हेका जे म्हणतात ना ते कोमचे होत, हे जे पुढचे असतात ते कोमचे. ह्यो तुम्ही ना मस्त हे का बेसनला लावून फ्राय वगैरे करू शकता. गरम मसाला लावायचा, हळद मीठ वगैरे करून ना तुम्ही फ्राय करू शकता, मस्त खूप भारी लागतं. कधी खाऊक नसल्यात तर ट्राय करा. तुमका हे जर काढू घेत तुमका ना हे दोडामार्गाच्या बाजारात सुद्धा मिळतले, वाटे लायलेले असतात बघा. किती रुपये ते माहीत नाही, महाग असतात म्हणा, पण मिळतले तुमका हे. किंवा गोव्याक गेलात तरी पण तुमका मिळतले बाजारात.
आणि हे पावसाळ्यात येणारी रानभाजी हा थोडीशी लेट येता म्हणा, जुलैच्या वगैरे आसपास, ऑगस्ट ह्या महिन्यात ती येतात. लगेचच येणार नाही पावसात पण, म्हणजे जसे कंतीचे कोंब कसे येतात तसे येणार नाही लवकर, थोडं वेळ लागतो त्यांका, जुलै ऑगस्ट महिन्यात वगैरे येतात. तर मंडळी, कसं वाटलं तुमका व्हिडिओ? आवडलो तर नक्की शेअर करा सगळ्यांका आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नका.
हात
Thank you.